सुसंस्कृत समजलं जाणारं pune सध्या गुन्हेगारीच्या विळख्यात अडकलंय. दिवसाढवळ्या खून, मारामाऱ्या आणि कोयता गँगने पुण्यामध्ये उच्छाद मांडलाय. अशातच काल रात्री साडेआठ ते नऊ वाजण्याच्या सुमारास पुण्यातील नाना पेठेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj aandekar यांच्यावर पाच गोळ्या फायर करण्यात आल्या. मात्र आता पोलिसांच्या तपासातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. vanraj aandekar यांचा मृत्यू गोळ्या लागल्यामुळे न झाल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. तर मग नेमका vanraj aandekar यांचा मृत्यू कशामुळे झाला हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहता S prime news. आमच्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. काल रात्री साडेआठ ते नऊ वाजण्याच्या सुमारास माजी नगरसेवक vanraj aandekar हे आणि त्यांचे एक सहकारी नाना पेठेत उभे होते. याच दरम्यान परिसरातील लाईट देखील गेली आणि अचानकपणे चार दुचाकीवरून दहा ते बारा तरुण अचानकपणे आले आणि काही कळायच्या आतच त्यांनी vanraj aandekar यांच्यावर फायरिंग सुरू केली. अचानक ही घटना घडल्याने vanraj aandekar हे शेजारी असणाऱ्या अरुंद रस्त्याकडे पळू लागले. मात्र त्याचवेळी हल्लेखोर देखील आपल्या गाड्यांवरून उतरून आंदेकर यांच्या दिशेने पळू लागले आणि त्यांची vanraj aandekar यांच्यासोबत झटापट सुरू झाली. त्यानंतर या आरोपी तरुणांनी आंदेकर यांच्यावर कोयत्याने देखील वार केले. मात्र आता पोलीस तपासात वेगळीच धक्कादायक माहिती समोर आली आहे. vanraj aandekar यांच्यावर आरोपींनी पाच गोळ्या झाडल्या होत्या, मात्र त्यांना यापैकी कोणतीच गोळी लागलेली नव्हती. मात्र आरोपींनी कोयत्याने केलेल्या हल्ल्यामुळे vanraj aandekar हे रक्तबंबाळ झाले होते. त्यानंतर त्यांना पुण्यातील के ई एम हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र जास्त प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला होता. मात्र vanraj aandekar यांच्यावर पाच गोळ्या झाडूनही त्यांना त्या गोळ्या लागलेल्या नव्हत्या. मात्र आरोपींनी केलेल्या कोयत्याच्या हल्ल्यामुळे नगरसेवक vanraj aandekar यांचा मृत्यू झाल्याचं आता पोलीस तपासात उघड झालंय. vanraj aandekar यांच्या हत्येमागचं कारणही आता समोर आलं असून त्यांच्या निकटवर्तीयांकडूनच त्यांचा घात झाल्याचं समोर आलंय. कौटुंबिक कलह आणि पैशाच्या वादातूनच नातेवाईकांकडूनच vanraj aandekar यांची हत्या करण्यात आली आहे. या हत्या प्रकरणी pune पोलिसांनी तिघांना आता ताब्यात घेतलंय. गणेश कोमकर, सोमनाथ गायकवाड आणि तुषार कदम अशी संशयित आरोपींची नावं आहेत. या प्रकरणी पोलिसांकडून या तिघांची आता कसून चौकशी करण्यात येते आहे. तर बाकीचे हल्लेखोरही कोण होते याचाही तपास पोलीस सध्या करतायत. अशाच प्रकारच्या बातम्यांचे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच आमच्या S prime news या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.